गणेशोत्सव सुरू असल्यामुळं आज एका कार्यक्रमासाठी मी गेलो असता, कार्यक्रम आवरल्यानंतर येत असताना एका समाजकंटकाने व कुठल्या तरी व्यक्तीच्या हस्तकाने माझ्यावर जो भ्याड हल्ला केला, त्या भ्याड हल्ल्यामुळं कुठल्याही प्रकारे कार्यकर्त्यांनी कुठलाही उद्रेक न करता गणपतीचा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करायचा आहे. कारण आपल्याला ज्या जनतेने मोठ्या प्रेमाने आपल्याला हे स्थानी पोहोचवलंय, आज हा मान सन्मान दिलाय, एका भ्याड हल्ल्याने आपण व्यथित होणार नाही, आपण खचणार नाही. परंतु आज हा जो गणपती महाराज गणपती उत्सव आहे, हा उत्सवाला कुठल्याही प्रकारे गालबोट लागणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. संगमनेर शहर असेल, तालुका असेल, त्यातील सर्व माझ्यावरती प्रेम करणाऱ्या जनतेला, कार्यकर्त्यांना महायुतीच्या माझी विनंती आहे का कुणीही कुठल्याही प्रकारे शांतता भंग होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. पोलीस प्रशासन उद्या तपास करतील, त्यामध्ये जे कोणाचे हस्तक असतील तर त्यांच्यावरती सुद्धा आपल्या कायद्याच्या राज्यामध्ये कठोर कारवाई केली जाईल. पुन्हा विनंती करतो, सर्वांनी शांत राहायचं आहे. सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी शांतता ठेवायची आहे. आपल्या गणपती बाप्पाचा उत्सव सुरू आहे. ज्या कोणी भ्याड हल्ला केलाय पोलीस करल, कुणी कायदा हातात घ्यायचा नाहीये. उद्या सकाळी जिल्ह्याचे पालकमंत्री आपले नेते आदरणीय विखे पाटील साहेब संगमनेरला सकाळी येणार आहे. आत्ताच मला आपले नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असेल, तसेच बऱ्याचशा मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांचे, ज्येष्ठ नेत्यांचे फोन आले. जी काही प्रक्रिया आहे आता वेगवेगळ्या पद्धतीने सोशल मीडियावरती अफवा पसरवण्याचा कार्यक्रम काही लोकांकडून सुरू आहे, परंतु याच्या खोलामध्ये जाण्यावर पोलीस प्रशासनाला सूचना दिल्या. त्यामुळं जसं आता काही कार्यकर्त्यांनी सांगितलं का अचानक इन्स्टाचे फोटो व्हिडिओ डिलीट झाले काही ठिकाणी. आता मला भेटताना तालुक्यातून हजारो लोक येत असतात, लाखो लोक येत असतात, कुणीकरी कोणाबरोबर फोटो काढतं ते व्हायरल केले जातात. चुकीच्या पद्धतीने काही प्रक्रिया सुरू आहे, परंतु त्याला उत्तर आपल्याला शांततेने द्यायचं आहे. तेव्हा सगळ्यांना विनंती आहे, संयम धरा, सगळ्यांनी घरी जा. तुमचं काय मगाशी काही सहकाऱ्यांनी सांगितलंय तर उद्या सकाळी मंत्री महोदय विखे पाटील साहेब संगमनेरला येतील, त्यावेळेस आपण बघूया. त्यामध्ये फक्त कायदा कोणी हातात घेऊ नका. आपल्याला जनतेला कुठल्याही प्रकारचे त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची. तुमचा भाऊ अशा भ्याड हल्ल्यानी घरात बसणार नाही, तो एक इंच सुद्धा हलणार नाही.
अमोल भाऊ, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. अमोल भाऊ, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
हे प्रेम ही जनता आपल्याला देऊ राहिली, त्यामुळे तुम्हाला पुन्हा विनंती करल का सगळ्यांनी आता शांततेत घरी जायचंय. उद्या सकाळी 9 वाजता आपण याबाबत चर्चा करूया.
अमोल भाऊ, तुम आगे बढ़ो.
आणि जातांनी घरी.